तुरीचे सध्या उत्पादन वाढण्यासाठी काय केले पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होईल? तर सर्वात महत्त्वाचं, सध्याची जी काही तुरीची अवस्था आहे या अवस्थेमध्ये सध्या कळ्यांची संख्या वाढली पाहिजे आणि ह्या ज्या काही कळ्या धरलेल्या आहेत तुरीला, या कळ्याचं रूपांतर फुलात झालं पाहिजे आणि या फुलांचं रूपांतर शेंगात झालं पाहिजे आणि या शेंगांचं रूपांतर जे आहे तर हे चांगल्या दाण्यात झालं पाहिजे. असं जर झालं तर नक्कीच आपलं एकरी उत्पादन वाढेल. नमस्कार, मी Nilesh Sadar, technical product analyst, Deccan Harvest Solutions private लिमिटेडमध्ये तुमचं सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत. तर सर्वात प्रथम माझी सर्व सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या यूट्यूब चॅनलला जॉईन नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता सध्या जी सध्या जी आपली तूर आहे ती अवस्था आहे बऱ्यापैकी काही ठिकाणी कळ्या आलेल्या आहेत आणि काही ठिकाणी कुठं कुठं फुलं दिसत आहेत. पण जे आलेले फुलं येतं तर सध्या जे वातावरण बदल झालेलं आहे, सध्या ढगाळ वातावरण आहे, कुठं कुठं फुलंसुद्धा पडत आहेत आणि जेवढे फुलं आता तुम्हाला दिसत आहेत तेवढ्या फुलांचं जर रूपांतर शेंगामध्ये झालं तर तर नक्कीच भरपूर सारं उत्पादन शेतकऱ्याला भेटू शकते. पण फुलांचं रूपांतर एवढ्या मोठ्या शेंगांमध्ये होणार नाही. आणि का नाही होणार, तर त्याचे कुठं कमतरता आहे तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात प्रथम आपल्याला जे काही जास्तीत जास्त उत्पादन यायचं आहे तर याच्यासाठी आपल्या डेक्कन हार्वेस्ट सोल्युशनचे तीन महत्त्वाचे प्रॉडक्ट आहेत, तर तीन महत्त्वाचे जादुई फॉर्म्युलाचे प्रॉडक्ट आहेत. एक हे न्यूट्रॅकॅल, एक हे न्यूट्रॅबोर आणि एक हे न्यूट्रॅझिंक. आता हे न्यूट्रॅबोर, न्यूट्रॅकॅल आणि न्यूट्रॅझिंक हे नेमकं काम काय करणार आहे तुमच्या तुरीच्या पिकामध्ये, हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये डिटेल बघायचं आहे. सर्वात प्रथम बघा, जे काही आपलं तुरीचं सध्या तूर आहे तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर आपण न्यूट्रॅकाल जे आहे तर न्यूट्रॅकाल, न्यूट्रॅबोल आणि न्यूट्रॅझिंक या एका एका प्रॉडक्टची आपण काय करणार आहे, माहिती घेणार आहे. तर बघा, तुम्हाला जर हा प्रयोग करायचा असेल तुम्ही काय करायचं आहे, एका एकरमध्ये हे फवारणी करायची आणि एका एकरमध्ये फवारणी केल्याच्या नंतर एक वळ न फवार म्हणजे त्याची फवारणी करायची नाही, बाकीच्या सर्व ओळीची फवारणी करायची आहे आणि तुम्हाला रिझल्ट अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्याने बघायचा आहे. आता मी का म्हणत आहे अठ्ठेचाळीस तासातच रिझल्ट येत, कारण की हे जे काही झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम आहेत हे मार्केटमध्ये दुसऱ्या कंपनीचे सुद्धा प्रॉडक्ट आहेत, पण आपल्या कंपनीचे जे काही प्रॉडक्ट आहे हे ग्लायसिन फॉर्ममध्ये आहेत. ग्लायसिन फॉर्म म्हणजे काय, तर हे प्रथिनाच्या स्वरूपात उपलब्ध, म्हणजे जे काही झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम आहे तर याला प्रथिनाच्या म्हणजे अमिनो ॲसिड हे ग्लायसिन याला काय केलेलं आहे, जोडलेलं आहे. तुमच्या सरळ भाषेत सांगायचं याला जोडलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचं शोषण जे आहे ते लवकर होते आणि तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात त्याचे निकाल जे रिझल्ट आहेत ते दिसतील. आता पहिला प्रॉडक्ट घेऊ आपण न्यूट्रॅकाल. आता जे काही न्यूट्रॅकाल आहे तर ह्यो काय करतो, याचं फंक्शन्स काय, तर हा सध्या पिकांमध्ये जो काही ताण आहे तर याला ताण सहनशीलता, ज्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो, तर ताण सहनशीलता वाढवते. मग हा ताण तुमचा कोणताही असो, सध्या जैविक ताण असो का अजैविक ताण असो, आणि सध्या आपल्याला माहिती आहे जैविक ताण सुद्धा तुमच्या तुरीला बसत आहे, कुठं कुठं आळ्या दिसत आहेत, बाकीचे कुठं कुठं रोग दिसत आहेत, कुठं कुठं पानावर ठिपके दिसत आहेत. आणि अजैविक ताण सध्या वातावरण बदल झालेला आहे तर तो सुद्धा अजैविक ताण तुमच्या पिकावर दिसत आहे, तर तो सुद्धा हा कमी करते कॅल्शियम. त्याच्यानंतर कॅल्शियम अजून काय करते, तो फुलांची संख्या वाढवते, जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवते. फूल गळणं, जे काही फुलांची गळ होते हे थांबवते, कारण आपल्याला माहिती आहे की सध्या वातावरण बदललं तर फुलांची गळ सुद्धा थांबवते, शेंगाचा आकार वाढवतो आणि तुरीचा दाणा मजबूत करतो. तर हे कॅल्शियम करते. मग सोबत आपल्याला न्यूट्रियाबोर, या तिन्ही जे आपले न्यूट्रिया न्यूट्रियाकॅल, न्यूट्रियाबोर आणि न्यूट्रिया झिंक हे तिन्ही आपल्याला काय करायचं, सोबत याचा फवारणी करायचं. दुसरं म्हणसाल सर की न्यूट्रियाबोर काय काम करते. आता न्यूट्रियाबोर म्हणजे हा एक बोरॉन हे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे पिकाला लागते, पण आपण शेतकरी दुर्लक्ष करतो, आपण देत नाही. तर न्यूट्रियाबोरचं काय काम असते, तर न्यूट्रियाबोर सुद्धा हे अमिनो ॲसिड ग्लायसिन सिलेटेड केले जाते, अलग लक्षात. आणि बोरॉन काय करते, या हे चिलेटेड केल्यामुळे म्हणजे ग्लायसिन चिलेटेड केल्यामुळे बोरॉनची कार्यक्षमता, बोरॉनचं शोषण असं वाढवते आणि बोरॉन हे फुलांची निर्मिती करते. बघा, बोरॉन हे फुलांची निर्मिती करते, कॅल्शियम हे फुलांची संख्या वाढवते, त्याच्यानंतर बोरॉन हे नवीन पेशींची निर्मिती करते आणि जे काही तुमचे मुळं येतं तर या मुळांचा विकास सुद्धा करते आणि पिकांना जे काही कीटक आणि रोग येतात याच्यापासून संरक्षण करते. हा, मी काय म्हणत आहो की संरक्षण करते, हे बोरॉनचं काम आहे. त्याच्यानंतर याच्यातला महत्त्वाचा जो तिसरा प्रॉडक्ट आहे तो म्हणजे न्यूट्रिया झिंक. आता न्यूट्रिया झिंक हे पारंपरिक झिंकच्या तुलनेत आपलं वेगळं आहे, कारण हे जे काही झिंक आहे या झिंकला आपण ग्लायसिन फॉर्म, अमिनो ॲसिडच्या फॉर्ममध्ये इथं देत आहोत तुम्हाला. तर न्यूट्रिया झिंक काय करते, तर कळीची निर्मिती करते. ज्या काही कळ्या आहेत सध्या, काही काही तुरी असतील त्याला अजून कळ्या येत नसतील किंवा कळ्या येत आहेत पण त्यांची संख्या कमी आहे, तर या कळ्यांची संख्या आपल्याला कशी वाढवता येईल, तर न्यूट्रिया झिंक तिथं काम करत आणि न्यूट्रिया झिंक काय करत, कळ्यांची निर्मिती वाढवत आणि संपूर्ण झाडाचं जे काही डायजेशन्स असते म्हणजे तर हे सुधारते. जसं आपण खाल्ल्यानंतर कधी कधी आपल्याला ॲसिडिटी होते, पचत नाही आहे, अलग लक्षात. मग जर पचन नाही झालं तर आपल्याला माहिती आहे की आपलं काय होते, तसंच झाडाचं सुद्धा असते, त्यालाही पचण्यासाठी अलग लक्षात त्यांनी जे काही मूलद्रव्य आहेत त्यांचं चयापचय होण्यासाठी, ज्याला आपण काय म्हणतो मेटाबॉलिझम्स म्हणतो, हे चयापचय होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, न्यूट्रिया झिंक सुद्धा द्यावं लागेल. आणि ते अजून न्यूट्रिया झिंक वाढीला, तुरीच्या पिकाच्या वाढीला सुद्धा चालना देते, उत्पादनाला चालना देते आणि हे सुद्धा ताण सहनशीलतेला चालना देते. त्याच्यामुळं तुम्हाला जर हे प्रयोग करायचे असेल तर मी म्हणतो एका एकरमध्ये जर करत असेल तर तुम्हाला तुमच्या डोळ्याने याची निकाल पाहायचे असतील तर सर्व ज्या काही तुमच्या ओळी आहेत त्या ओळीमध्ये फवारणी करा आणि एका ओळीला करू नका आणि त्या एका ओळीचं उत्पादन बघा आणि या बाकीचं उत्पादन बघा. तर आपल्या डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे हे जे काही प्रॉडक्ट आहेत जे वेगळ्या स्वरूपात वेगळ्या याच्यात आपण मार्केटमध्ये आलेले आहोत हे प्रॉडक्ट, तर नक्कीच तुम्ही याचा बऱ्याच शेतकऱ्यांनी तुम्हाला जे फोटो दिसत आहेत याचा बऱ्याच शेतकऱ्यांनी फायदासुद्धा केला आहे, त्यांना याचे रिझल्टसुद्धा आले. तुम्ही सुद्धा याचे रिझल्ट घेऊ शकता. खाली संपर्क दिलेला आहे, त्याला संपर्क साधा आणि तुम्ही काय करू शकता, तर ते संपर्क साधून ते प्रॉडक्ट घेऊ शकता आणि ट्रायल अँड एरियस बेसिसवर एका एकरात, दोन एकरात तुम्ही हे करून बघा, शंभर टक्के तुमच्या उत्पादनामध्ये फरक पडेल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी, अशीच तांत्रिक माहिती देण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही त्याच्यानंतर तुरीबद्दल अजून काही शंका असतील तर त्या कमेंट्समध्ये टाका किंवा अजून दुसऱ्या पिकाबद्दल तुम्हाला काही माहिती लागत असेल, जी तांत्रिक माहिती म्हणत आहोत, नुसतेच प्रोडक्ट आणायचे आणि द्यायचे नाही, जे तांत्रिक माहिती आहे ती तांत्रिक माहिती तुम्हाला जर आपल्याला द्यायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण इथं नक्की थांबू आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.